मागंसुद्धा ब अनेक वेळा माझं एकच म्हणणं होतं की दहा वर्षानंतर जा <clears throat> खरं तर जातीन्याय जनगणना व्हायला पाहिजे. ते आता जवळपास वीस एकवीस बावीस वर्ष झालेत. ही जातीन्याय जनगणना ही झालीच पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या पॉप्युलेशन कुठल्या जातीचं किती आहे त्या अनुषंगानेच आपल्याला म्हणजे आरक्षण आरक्षण द्यायचं ठरतं. तसं पाहायला गेलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आज जे जे हा जो म्हणजे जे काय परिस्थिती पाहायला मिळते आणि खास करून मग पवारसाहेब असतील तर जे सगळ्यात ज्येष्ठ आता महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात सगळ्यात प्रमुख जर कोण असेल म्हणजे वयाने ज्येष्ठ असतील तर पवारसाहेब आहेत. पवारसाहेब मग jarange patil असतील किंवा ते lakhe असतील किंवा ह्या लोकांनी एकदम म्हणजे केवळ राजकारण करू नये, राजकारण करू नये, त्यांनी एकत्रपणे येऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत त्यांनी संपूर्ण हे करावं आणि त्यातनं मार्ग काढावा, म्हणजे लोकांना कळावं ते कोण राजकारण करतं आणि कोण करत नाही.
अलीकडच्या काळात जरांगे ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकेरी भाषेत उल्लेख होतात.
नाही, मला त्याबद्दल सगळ्यांनी एक एक लक्षात घ्या, आता त्याबद्दल काय सांगणार, त्याबद्दल न बोललेलं बरं. कोणी कोणाबद्दल काय बोलायचं कसं, रिस्पेक्ट हा म्युच्युअल झाला पाहिजे.
तुम्ही
सगळ्यांनी एकत्रपणे येऊन बसावं ना, काय अडचण काय, लोकांना कळायला पाहिजे ना कोण राजकारण करतं आणि कोण कोणाला खऱ्या अर्थाने आरक्षण पाहिजे. आज तुम्ही हे स जे काय घटना सोडून तर तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही, आणि जर त्यांच्याकडं पवारसाहेबांकडं किंवा lakhe किंवा हे बाकी जरांगेकडं जर असेल तर त्यांनी सांगावं ना, त्या चर्चेतनं मार्ग निघणार आहे.
जरांगे तुम्ही जरांगेला काही सल्ला द्याल तर ज्या पद्धतीने त्यांची वक्तव्य असतात, वडीलकी वडीलकीचा सल्ला म्हणून.
मी सल्ला देईन ना, वडील मी मी काय एवढं वयस्कर नाही आहे.